पावसाचा खेळ खंडोबा, कपाशी संकटात, शेतकरी अडचणीत. Shindkheda तालुक्यात समाधानकारक पावसाचा अभाव असून थेट फटका कपाशीच्या पिकाला बसला आहे. सुरुवातीला थोडा पाऊस झाल्याने पेरण्या पार पडल्या, पण त्यानंतर पावसाने पाठ फिरवल्याने कपाशीची वाढ खुंटली आहे. शेत जमिनीतील ओलावा संपल्याने पिके कोमजली असून सिंचनाचा पर्यायही उपलब्ध नाही. दुबार पेरणीची संधी हाताची गेल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. शेतकरी अमोल पवार म्हणतात, पेरणीनंतर पाऊस गायब झाला, कपाशी उगवली खरी, पण आता ती वाढत नाही. काही दिवसात पाऊस नाही आला तर हातात काहीच उरणार नाही. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांमध्ये प्रशासनाविषयी तीव्र नाराजी असून शासकीय यंत्रणा गप्प असल्याची टीका होत आहे. पुढील काही दिवसात पाऊस झाला नाही तर यंदाचा खरीप हंगाम हातातून जाण्याची भीती व्यक्त केली जात आहे.
अमोल पवार, राहणार चिलाणे, तालुका Shindkheda. आज आमच्याकडे खूप वाईट परिस्थिती निर्माण झालेली आहे, कारण की हा मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्याचा कापूस, याची उंची जवळजवळ 3 एक फुटापर्यंत पाहिजे होती, परंतु 2 महिन्यापासून पाऊस नसल्यामुळे याची उंची एकदम लहान आहे आणि काही झाडं तर करपता सुद्धा आहेत. त्यामुळे प्रशासनाने आमच्या या गंभीरतेची आणि या भीषण परिस्थितीची जाणीव करून बांधावर येऊन चौकशी करून आम्हाला भरघोस अशी मदत करावी, अशी मी आपल्या मार्फत विनंती करतो.